नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड. आता माझी शेतीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की आता एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार हळदीचे बाजारभाव. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार हळदीचे बाजारभाव. मग एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार हळदीचे बाजारभाव? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य हळद उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत बघायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला एकदा शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता असे राहणार हळदीचे बाजारभाव. मग एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार हळदीचे बाजारभाव या प्रश्नाचं आता जाणून घेऊया सविस्तर वाचूक उत्तर. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये हळदीचा बाजारभाव बघितला तर तो सध्या नऊ हजार रुपये प्रति क्विंटलपासून अकरा हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान. एप्रिल महिन्यात आवकेचा दबाव असतो. यंदा मागणीपेक्षा पुरवठा हा कमी राहण्याची शक्यता आहे, तरी देखील आवकेचा दबाव असेल म्हणून एप्रिल महिन्यात बाजारभाव दबावात राहू शकतात. हां, जून महिन्यानंतर पुन्हा बाजारभावात चांगली तेजी येऊ शकते, मात्र एप्रिल महिन्यात आपल्याला बाजारभाव दबाव दिसू शकतो आणि त्याच्यामुळं जर एप्रिल महिन्यात संपूर्ण देशामध्ये हळदीचा बाजारभाव हा आठ हजारापासून दहा हजाराच्या दरम्यान राहिला तर आश्चर्य वाटायला नको. मग विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते आपण एप्रिल आणि मे महिन्यात हळद विक्री न करता जून महिन्यानंतर जर सण उत्सवाचा या ठिकाणी आढावा घेऊन हळदीची विक्री केली तर आपल्या सर्व कास्तकार बांधवांना होईल शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशातील बाजारात हळद बाजारभाव कसे राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आवडलाच असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांना अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्व कास्तकार बांधवांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.